नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. लसीकरण. मुलांना लहान वयात किंवा पुढे भविष्यात काही विशिष्ट गंभीर रोग होऊ नयेत म्हणून लसीकरण केले जाते. या लसी रोगापरत्वे निरनिराळ्या असतात आणि त्या वेगवेगळ्या रूपात विशिष्ट क्रमाने व विशिष्ट वेळी द्यायच्या असतात. लसीकरणात त्या त्या विशिष्ट रोगाला कारणीभूत असणारे जीवाणू शक्तिहीन अथवा मृत करून लसीद्वारे शरीरात पोचवले जातात, ज्यामुळे त्या जीवाणूंची प्रतिपिंडे अँटीबॉडी शरीरात तयार होतात आणि शरीराची त्या रोगांविरुद्ध झुंजण्याची विशिष्ट प्रतिकारशक्ती तयार होऊन राहते. पुढे शरीरात त्या जीवाणूंचा संसर्ग झाल्यास शरीर त्यांच्याविरुद्ध लढण्याचे कार्य अधिक सक्षमपणे करू शकते. खरे तर तान्ह्या बाळाची प्रतिकारशक्ती मोठ्या माणसांपेक्षा कमी असते. योग्य आहार, उपचार, आचरणातून ही प्रतिकारशक्ती हळूहळू वाढवणे गरजेचे असते. त्यामुळे लहान वयातल्या कमकुवत प्रतिकारशक्तीवर लसीकरणाचा अतिरिक्त बोजा देणे योग्य की अयोग्य हा सध्या वादाचा विषय बनला आहे. लसीकरणाने फायदा अधिक की तोटा हा एक प्रश्नच आहे. कारण एकीकडे लसीकरण बाळासाठी वरदान आहे असे प्रतिपादन केले जाते, तर दुसरीकडे लसीमुळे बाळांच्या शारीरिक व बौद्धिक विकासात येणाऱ्या नव्या नव्या अडचणी, उदाहरणार्थ ताप, आकडी, ज्या रोगांसाठी लस दिली आहे तो रोग होणे, तसेच ऑटिझम, मेंदूची शक्ती कमी होणे वगैरे दुष्परिणाम होऊ शकतात असेही सांगितले जाते. त्यामुळे सामान्य व्यक्तीला लसीकरण करावे का नाही हा प्रश्न पडू शकतो. या दोन्ही बाजूंचा सारासार विचार केला असता खालील गोष्टी लक्षात घेऊनच लसीकरणाचा निर्णय घ्यावा. एक. लसीकरण ज्या रोगासाठी केले जाते त्या रोगाची लागण आपल्या बाळाला होण्याची कितपत शक्यता आहे. दोन. त्या लसीचे दुष्परिणाम काय होणार आहेत. तीन. लसीकरणाच्या वेळी बाळाची प्रतिकारक्षमता कशी आहे? उदाहरणार्थ बाळाचे वजन सामान्य आहे का? बाळ स्वस्थ आहे का? सद्यस्थितीत किंवा नुकतेच बाळाला सर्दी, खोकला, ताप, जुलाब वगैरे का काही आजार झालेले आहेत का?
काही कारणास्तव बाळाची प्रकृती बिघडलेली असताना त्याची प्रतिकारशक्ती कमकुवत झालेली असते. अशा वेळेला लसीकरण करणे धो धोकादायक ठरू शकते आणि बाळाला अधिक त्रास होऊ शकतो. क्वचित प्रसंगी बाळाला ताप असताना पोलिओची लस दिल्यास त्याला पोलिओचा प्रादुर्भाव घडल्याची उदाहरणे आहेत. म्हणून बाळाला लस द्यायच्या वेळी असा काही छोटा आजार असल्यास बाळ बरे होईपर्यंत थांबवावे. लस द्यायच्या वेळापत्रकाप्रमाणे असलेल्या तारखेत सात आठ दिवसांचा फरक पडला तर चालू शकतो. तसेच काही मिश्र लसी एकदम देणे, उदाहरणार्थ एम एम आर व डी टी पी धोक्याचे ठरू शकते, कारण एकदम इतक्या प्रकारचे जीवाणू बाळाच्या शरीरात एकत्र पोचल्याने बाळाच्या कमकुवत प्रतिकारशक्तीवर ताण येऊ शकतो आणि बाळाचे त्या आजारापासून संरक्षण होण्याऐवजी त्याला तेच आजार होऊ शकतात. पूर्वी बालकाला स्तन्यपान, अभ्यंग, धुरी, बाळगुटी वगैरे गोष्टी आवर्जून केल्या जात असत व यामुळे बालकांचे आरोग्य सांभाळले जात असे. तेव्हा बालकांच्या आहार आचरणासंबंधी व्यवस्थित काळजी घेतली, त्याचे पुरेसे पोषण होते ह्या होते आहे याकडे नीट लक्ष ठेवले तर त्याला कोणताही आजार होण्याची शक्यता कमीच असते. बऱ्याचदा असे पाहण्यात येते की बाजारात उपलब्ध असलेल्या सर्व लसी बाळाला द्याव्यात असा प्रचार केला जातो. बाळाचे आवश्यक लसीकरण हे करावेच लागेल, परंतु याखेरीज उपलब्ध असलेल्या लसी द्यायच्या की नाही हे पालकांनी ठरवावे किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. उगीचच सगळे देतात म्हणून आम्ही पण बाळाला सर्व लसी देतो आहोत असा आततायी दृष्टिकोन ठेवू नये. भारत सरकारकडून ठरवलेले गेलेले लसीकरण असे आहे. b c g जन्मापासून ते एक महिन्यापर्यंत केव्हाही. डी टी पी व पोलिओ बाळ सहा आठवड्यांचे असताना. डी टी पी व पोलिओ बाळ दहा आठवड्याचे असताना. डी टी पी व पोलिओ बाळ चौदा आठवड्याचे असताना. गोवर बाळ नऊ आठवड्याचे असताना. डी टी पी व पोलिओ बूस्टर बाळ दीड ते दोन वर्षाचे असताना. क्षयरोगापासून संरक्षण मिळवण्यासाठी घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात यापासून संरक्षण मिळण्यासाठी. धन्यवाद.